शिरोळ तालुक्यातील यड्राव इथं भर दिवसा धाडसी चोरीची घटना घडली. शेती कामासाठी शेतकरी शिवारात गेल्याची संधी साधून चोरट्यानं कुलूप तोडून घरातील दोन तिजोऱ्या फोडल्या. रोख रकमेसह साडेपाच तोळे सोन्याचे दागिने असा सुमारे चार लाख रुपयांचा ऐवज चोरट्यानं लंपास केला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. शिरोळ तालुक्यातील यड्राव इथं इक्बाल आलासे हे शुक्रवारी सायंकाळी कुटुंबियांसह शेतात भाजीपाला तोडणीसाठी गेले होते. ही संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून दोन तिजोऱ्या फोडल्या. त्या तिजोरीतलं सोन्याचं गंठण, नेकलेस, मिनी गंठण, कानातील टॉप्स, अंगठी आणि रोख दोन हजार रुपये असा सुमारे चार लाख रुपयांच्या ऐवजावर डल्ला मारला. चोरट्यांनी तिजोरीतील अन्य साहित्य विस्कटून टाकलं होतं. घटनास्थळाच्या बाजूला क्रिकेटचा खेळ सुरू असताना आणि भर दुपारी नागरिकांची वर्दळ असतानाही चोरट्यानं चोरीचं धाडस केलं. प्राथमिक माहितीनुसार चोरटा माहितीगार असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे.